आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी साकारले कांदा उत्पादनाचा लेखाजोखा. बागलाण वृत्तांत टीम व शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी किरण मोरे यांच्या गणपतीचे घेतले दर्शन. मोरेनगर, बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण दादाजी मोरे यांनी राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथेवर लढा कांदा शेतीचा या संकल्पनेतून गणपती बाप्पाची आरास म्हणून हा देखावा व्यंगचित्राच्या माध्यमातून साकारला असून तो देखावा बघण्यासाठी व बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक संतोष जाधव, सहसंपादक विनायक इनामदार, विभागीय संपादक प्रशांत भांबरे, जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचालित पोलीस मित्र समिती बागलाण तालुका उपाध्यक्ष चंद्रकांत उर्फ सोनू अहिरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव, शेतकरी संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष माणिक निकम, शेतकरी संघटनेचे बागलाण तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, शेखर बागुल, भास्कर बागुल, भास्कर निकम, विठेवाडी सोसायटीचे माजी उपसभापती सोमनाथ कोकरे आदींनी गणपती बाप्पांचे दर्शन घेतले व आरती केली. प्रसिद्ध शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथेवर लढा कांदा शेतीचा या संकल्पनेतून गणपती बाप्पासमोर देखावा साकारला असून त्यात त्यांनी कांदा रोप तयार करण्यापासून ते कांदा चाळी साठवणुकीपर्यंतचा पूर्ण लेखाजोखा मांडला असून एकरी कांदा उत्पादन घेण्यासाठी लागणारा खर्च व त्यातून सध्या मिळणारा बाजारभाव हा उत्पादन खर्चावर आधारित कसा मिळत नाही व शासन कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कशी पिळवणूक करते याचा पूर्ण लेखाजोखा व्यंगचित्राच्या माध्यमातून प्रभावीपणे मांडलाय. किरण मोरे यांनी या देखाव्याची सर्व उपस्थित मान्यवरांना माहिती दिली. यावेळी किरण मोरे यांच्यासह त्यांचे वडील व प्रगतिशील शेतकरी दादाजी मोरे व त्यांचे मोठे बंधू मधुकर दादाजी मोरे व मोरे कुटुंब उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
नमस्कार, मी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे. लढा कांदा शेतीचा संपूर्ण लेखाजोखा मी माझ्या व्यंगचित्राच्या माध्यमातून मी इथं मांडलेला आहे. एका हाताने एका हाताची वज्रमूठ करून कांदा हा लढतोय आणि एका हातात त्याचा पूर्ण खर्च, त्याला लागणारा जो संपूर्ण खर्च आहे हा मांडलेला आहे. या बाजूला पूर्ण शेतामध्ये जसे कामं चालतात ते पूर्ण त्या पद्धतीने मांडलेले आहेत. इथं त्याला आसमानी संकटाचा सामना करावा लागतो. हे सर्व माहिती मी पूर्ण माझ्या या गणरायासमोर, माझ्या देवासमोर मी मांडलेली आहे. फक्त आता आपल्या सरकारी देवांना, माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी हा संपूर्ण लेखाजोखा समजून घ्यावा आणि आपण जी समिती नेमलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून आणि आम्ही जे मांडलेलं या माध्यमातून शेतकऱ्यांना, कांदा उत्पादकांना न्याय द्यावा, एवढीच मी विनंती करतो आणि आपल्या गणरायांना नमन करतो की तेवढी सरकारला तेवढी सुबुद्धी आपण द्यावी.